आम्ही चाललोय खाटूश्यामजीच्या दर्शनाला.
हे आहे बाबाचं मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे.
गुलाब कितने को? गुलाब हां, काय बनवतेस तू आता? जय बाबा खाटूश्यामजी. होय, किती सारे लोक आहेत. हॅलो मित्रांनो, आपण आज जयपूरला जाणार आहोत. आज म्हणजे मला आता चोवीस घंटे लागतील जायला. संभाजीनगरवरून मी निघालेलो आहे. ही आपली बस आहे, भारत बेंच. सध्या तर मी एकटाच आहे. जयपूरमध्ये गेल्यावर माझी वाईफ येणार आहे माहेरून, ती डायरेक्ट तिकडेच येणार आहे जयपूरला, आणि तिथून आपण जाणार आहोत खाटूश्यामला, खाटूश्याम बाबाला. चला तर मग भेटू परत. थांबलेली आहे दोन मिनिटासाठी इथं सीट बसताय. हा बाहेरचा सीन आहे असा. इथे सिग्मा हॉस्पिटलच्या तिथनं बसले मी. पुढे सिग्मा हॉस्पिटल आहे, बाजूला डीमार्ट आणि इथे ट्रॅव्हल्स ऑफिस आहे. चला आता जळगावजवळ गाडी थांबलेली आहे जेवण्यासाठी. आता टाईम झाला आहे बघा, पाच वाजले आता, चार पाच. चला तर मग जाऊया, जेवण करूया. एक वाजता निघालो होतो आपण तिथनं संभाजीनगरवरून. आपली गाडी इथं नाश्त्याला थांबलेली आहे. हे हॉटेल सुविचार. ही आपली ही आपली गाडी आहे. इथं थांबलोय नाश्ता करायला. भारत बेंच. गावात साडेनऊ झाले आता, किती वाजले? नऊ तेरा. घाट लागलाय कोणता तरी. मी कुठं आलो मलाच माहीत नाही, पण नेटवर्क तर नाही आता. घाटात नेटवर्क फुल डाऊन आहे. मगापासून गाडी हळूहळू चालते. म्हटलं काय झालंय काय झालंय, का हळू चालते. एम पीमध्ये जेवायला थांबलो. आता वाजलेत आता साडे दहा. जेवायला थांबलो होतो. आपल्या महाराजाचा बोर्ड इथं लावलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज. ती आपली गाडी. इकडं हॉटेल खूप छान हॉटेल आहे. सर्व्हिस पण सेल्फ सर्व्हिस आहे, बट महागडं आहे खूप. जेवण आता झालेलं आहे.
कार मी साफ करतो. चलो, अपना खाना भी हो गया, सब कुछ हो गया. अभी हम गुड मॉर्निंग. आता साडेनऊ वाजलेत. आपण जयपूरच्या मागे एकशे ऐंशी किलोमीटर आहोत. आलेली आता नाश्ता करूया, फ्रेश होऊया.
दुसऱ्या दिवशी आपण जयपूरला पोहोचलो सकाळीच आणि जाता जाता आपल्याला सुंदर मोहऱ्यांची शेती बघायला मिळते. मध्ये सुंदर सुंदर डोंगर आहेत, छोटे छोटे डोंगर आहेत, खूप छान आहेत.
डोंगर आहेत असे सारखे कंटिन्यू मगापासून लागलेले आहेत, लय भारी आहे. Beautiful beautiful. इकडं गवलेच आहेत यार, भरपूर गहू आहे तिकडं. Hotel king
Jaipur pink city हे जयपूरच्या मागचं पाच सहा किलोमीटरचं सीन आहे.
आता पोहोचलोय आम्ही जयपूरला. आता बाईकचा वेट करतो, बाईक ते येतील तोपर्यंत मी थोडंसं नाश्ता करून घेतो. आता माझ्या बायकोचा यायचा टाइम झालेला आहे. आता येईलच ती थोड्या वेळात. आपण लगेच आम्ही जाणार आहोत खाटूश्याम महाराजाला. चला, तिला घ्यायला आलो मी ऑफिसजवळ रजत राईट.
माझी बायको मुंबईमधून आलेली आहे. तिला रात्रीचे आठ वाजले होते यायला, कारण तिला पण चोवीस घंटे लागले होते. ती सहा वाजता निघाली होती मुंबईमधून. आता आम्ही चाललो आहे बस स्टॉपकडे. इथून खाटूश्याम बाबाचं मंदिर आहे सहासष्ट किलोमीटर आणि बसचं तिकीट आहे ए सी बसचं एकशे पंच्याहत्तर आणि नॉन ए सीचं एकशे पाच, लेडीजचं अर्ध तिकीट.
चला, आता आम्ही आलोय खाटूश्याम बाबाला पोचलोय. आता थोड्या वेळाने नाही, आता नाही, आता जेवण तर झालेत आमचे, पण आता बाहेर जायचा मूड नाही आहे because खूप थकलो. चोवीस तासाचा प्रवास, त्यात परत इथे यायला दोन तास. इथे आता बारा वाजलेत आम्हाला यायला रात्रीचे. आता सकाळी उठू, पाच सहाला दर्शन घेऊ आणि लगेच निघूया परत दुसरीकडे. चला तर मग, गुड नाईट. मॉर्निंगचे पाच झाले होते. आता आम्ही चाललोय खाटूश्यामजीच्या दर्शनाला. चहा घेतला गरम गरम, आंघोळ गेली फास्ट लवकर आणि चाललोय आता. चला तर मग, हा इथला असा काही नजारा आहे.
गुलाब कितने को?
गुलाब?
हाँ गुलाब.
गुलाब बीस.
और वो अत्तर की बॉटल तीस के तीन.
तीस के तीन.
और ये बीस.
बायको म्हणे मला ते लावायचं आहे, मग काय तर ताईपाशी गेलो, तिने पण लावला, मी पण लावला. खूप छान फील होत होतं, कारण दर्शनाची घाई लागलेली होती आम्हाला आणि तिकडे जायचं होतं. खरंच खूप भारी वाटत होतं.
इकडं इकडं असेल वाटतं. बापरे बाप, सुबह के पाच बजे भी भीड. पाच वाजलेत आता आणि लोक बघा. जय बाबा खाटू श्यामजी. होय, किती सारे लोक आहेत. अरे आला स्वीट. बाप रे बाप रे, ही गर्दी आपल्या पंढरपूर सारखीच गर्दी असते नेहमीच तिथं. बापरे, सेम मला पंढरपूरचं मार्केट आठवतं. चालूच, सकाळी पण चालूच, रात्री पण चालूच, सेम तसंच आहे. त्यात आपण चला हे कुंडाजवळ आलोय आपण, तुम्हाला दाखवतो हे सगळं कुंड पूर्णपणे बघा. कुंड कुंड खूप छान असतं.
हे आहे श्यामकुंड. आपल्याला मंदिराकडे जातानाच जाता जाता लेफ्ट साईडला एक कुंड लागेल आणि हे कुंड बघा, अंडाकृतीच्या आक-, आकाराचं कुंड आहे. आणि असं म्हणतात की इथे आंघोळ केल्याने सगळे तुमचे पाप नष्ट होतात. खूप सुंदर कुंड आहे. आणि इथे हे लोक बघा किती सारे भाविक आहेत तिथे. काही तिथे आंघोळ करत होते तर काही म्हणजे पाणी थोडं थोडंसं होतं, पोहण्यासारखं पाणी नव्हतं, गुडघ्या इतकंच पाणी होतं. कारण इथे भीती असते व म्हणून तिथं पाणी जास्त ठेवत नाही, कारण एवढे भाविक आहेत तर त्याच्यामुळं काही हानी होण्यामुळे तिथं पाणी ठेवलेलं नाही आहे जास्त. खूप सारे भाविक आहेत, बाप रे बाप, लेकरं तेवढेच, तरुण मंडळी तेवढेच, म्हातारे तेवढेच, आणि आपल्या महाराष्ट्रातले पण खूप सारे लोक होते. खूप दुरून दुरून पूर्ण भारत भारतातून इथे लोक येतात दर्शनासाठी. आणि बघा हे कुंड किती सुंदर कुंड आहे, अंडाकृतीच्या आकाराचं कुंड आहे. इथे पाणी थोडंसं स्वच्छ नव्हतं राहिलेलं, कारण सगळे लोक इथे आंघोळ करत होते. त्याचे पाय दर्शनाने हे ते भरलेले.
काहीतरी बनवताय हे सगळेजण, काय बनवताय काय माहिती. हा
हा हा, हे मोडलेले ना.
पैसे ठेवतेत हे बनवून. काय बनवतेस तू आता?
घर बनवतोय मी.
कशासाठी बनवतात पण?
सगळे बनवतात.
तुम्ही पण बनवा. ये क्यों बनाते? ओ अंकल जी, क्यों बनाते ये? क्यों बनाते ये? ये क्यों बनाते मतलब ये ये क्यों बनाते ये ऐसा?
ज्याचं
हाँ?
ज्यांचं घर नसतं ना, ज्याला घर बनवायचंय तो मनोकामना करायची की माझं
ज्या काय काय ज्यांचं घर नसतं
ज्यांचं घर नसेल त्या बनवायची इच्छा असते की माझं लवकर बनवू द्या म- श्याम, माझं घर लवकर बनवू दे, असं म्हणून हे घर बनवतात आणि इथं सोडून जातात असं.
घर बनवायचं. हा. अच्छा.
मग लवकर त्यांचं घर बनतं असं, घर गाडी सगळं व्हावं असं.
हा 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 हा.
म्हणजे एका प्रकारे घर आहे हे घर. माझं घर बनवू दे देवा असं मन्नत मागतात. किती पण मोठं हे ते करतात, मग त्याच्यावर पैसे विषय ठेवतात हे.
अच्छा.
इथे डायरेक्ट लाईन स्टॉपच झाली होती, जागेवर थांबले होते, पुढंच जात नव्हते. आम्ही खूप वेळ तिथे थांबलेलो होतो, जवळपास एकाच ठिकाणी पंधरा मिनिट. मग साईडने आम्ही थोडंसं गेलो, आम्हाला थोडंसं लवकर आमचे दर्शन झाले, नाहीतर आम्हाला दुपारच झाली असती दर्शनाला, कारण खूप सारे भाविक होते, खूप जास्त. आणि मंदिर खूप छान आहे, खूप सुंदर आहे मंदिर. आणि सोळा लाईन असतात सगळ्या आतमध्ये. त्या लाईन आता तुम्हाला दिसतील, सोळा आहेत, सोळा सोळा लाईन म्हणजे तेवढेच लोक. आणि आज सकाळी पाच ते सहाचा टाईम आहे हा, पाच ते सहाला एवढे लोक आहेत. विचार करा किती लोक असतील. खरंच खूप खूप आम्हाला छान वाटलं दर्शन घेऊन. खूप सुंदर सुंदर मंदिर. एवढे सगळे लोक होते, पण इथे काहीच होत नाही. बाबाच्या दरबारात काहीच होत नाही, एवढे जनता असताना देखील. इकडे लेफ्ट साईडला हा हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. आणि आम्ही दर्शन झाल्याच्यानंतर आमचं पूर्ण थकवा निघून गेला.
तुम्ही पण एक वेळेस नक्की इथे. हरी का सहारा बाबा श्याम हमारा. खूप सुंदर. बघा तुम्ही फुलांनी हे नाव काढलेलं आहे. इथून आमचं दर्शन झालं. दर्शन घेतलं की आमचं पूर्ण थकवा निघून गेला, कारण चोवीस घंट्याचा प्रवास होता. त्यात ते इथं यायला परत दोन तीन तास तिथनं जयपूरमधून जयपूरमधून इकडे यायला दोन तास लागतात. लेडीजचं जयपूरमधून बसने अर्ध तिकीट आहे आणि माणसाचं पूर्ण फुल. ए सी बसने एकशे पाच, नॉन ए सी एकशे पंच्याहत्तरच्या समथिंग काहीतरी आहे. आणि तुम्ही याच्याहून पण ट्रेननं पण जाऊ शकता डायरेक्ट पिंगसपर्यंत. आणि हे झेंडे दर्शनाला लागायचे पहिले, बारीला लागायच्या पहिले झेंडे तिथून दुकानाहून विकत घ्यायचे. तिथं बाबाचं दर्शन झालं की हे झेंडे आपल्याला घरी आणण्यासाठी असतात. चला आता आपण जाणार आहोत सिहोरला. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.